लय कंबर दुखते का? I I आला दाजी कसा आला अजून? लय कंबर दुखते दाजी, दाजी लय कंबर दुखते. आय दाजी आलं आला लय तर आय. दाजी I I अहो दाजी आय अहो दाजी काय मला सांगू, लय कंबर दुखते राव दाजी, दाजी लय कंबर दुखते माझे दाजी.
सम्या, काय झालं तुला? होय, लय कमर दुखती आता, लय अवघड झालं आता.
I, अहो दाजी लय कमर दुखते दाजी, तुमच्या बेवल्याचं काय तर करा दाजी, नाहीतर होईल तुम्ही रडवा दाजी. दाजी अं, काय तर उपाय करा दाजी, कंबर लय दुखतं दाजी.
उपाय
उपाय उपाय उपाय उपाय.
अरे आठवलं आठवलं आठवलं, तू अं, वडवड बाबाचा मोठा भक्त आहे ना? चल त्याच्याकडेच घेऊन जातो, तुझ्या कमरेचा ते स- सगळं प्रॉब्लेम ठीक करून देईल. चल. बाबा की जय, वडवड बाबा की जय. बाबा बाबा, माझ्या मेवना तुमचा खूप मोठा भक्त आहे, त्याच्या कमरेत दुखत आहे, त्याच्या कमरेचा काहीतरी उपाय शोधून द्या. वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय.
वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय. बाबा बाबा कमरेला लय दुखा लागले, लय त्रास व्हायला लागले बाबा. माझा दाजी वडला की तू वडवड बाबाच लय मोठा बघतोय ना, माझा दाजी मला तुमच्याकडे घेऊन आला. वडवड बाबा मी तुमचा लय मोठा बघतोय. वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय. बाबा बघायला बाबा हा काय अरे थोडं आमचा कमी करायचं रे ताण. काय अरे बाबा काय पण काय बोलू राहिले तुम्ही? हा वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय. दाजी ए दाजी हे काय देतात का उपाय दाजी, कमरला लय त्रास होला. वडवड बाबा काय म्हणता बोला काय उपाय? मी जडीबुटी देत आहे, ती जडीबुटी घे, तुझ्या आयुष्याचं कमरेला ताण बसणार नाही, एकदम मोकळा मोकळा. तू कुठल्याही एक जडीबुटी देत आहे त्याच्यात माझ्या कमरेत ताण मोकळा होईल. वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय. बाबा या मी तुमच्या पुढे हात प्रसन्न करतो, पसरवतो त्या वडवड ह्याच्यात मोकळाच वाटची. दोन मिनिटं थांब. वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय, वडवड बाबा की जय. तुमचे वडवड बाबाचे हो आय आयला मोकळं मोकळं वाटायला लागलं. ये ये कमर बिबर सगळं गेलं. आया दाजी झटक्यात मोकळं केलं राव दाजी यांनी. आ? आ? दाजी पण कमरेतनं खाली मोकळं मोकळं वाटायला लागलं. दाजी यांनी जडबुटी कसली दिली तुम्ही नेमकं यांना काय सांगितलं वडवड बाबाला? दाजी कमरेतनं एकदम ढिलं ढिलं वाटायला लागलं. दाजी हा काय सांगितलं यांना दाजी? वडवड बाबा
वडवड बाबा कसली जडीबुटी दिली ह्याला, ह्याच्या कमरेतलं ताण सगळं मोकळं मोकळं वाटायला लागले असं म्हणायला लागले. हा
काय दाजी काय म्हणता ह्याला जडबुटी? हा तुम्ही तर म्हटलेलं ह्याला रात्रीचं कमरेचं ताण नुसतं ताण येतंय हा, त्यामुळे मी त्याला अशी जडबुटी दिली की कायमस्वरूपी त्याची खालची समस्या कुठल्याही गोष्टीची ताणतणाव करण्याची लायकीच ठेवली नाही. मी कायमचं त्याचं बंद करून टाकलेलं आहे. एकदम त्याला मोकळं मोकळं वाटेल, त्याची कुठलीही गरज भागणार नाही.
हा, काय केलं ही? अहो ती दिवसभर पेंटरचं काम करते, त्यासाठी त्याचं कंबर दुखते म्हणून तुमच्याकडे घेऊन आलं, तर तुम्ही काय त्याचं सगळंच बंद केलं तुमच्या तर आता.